नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, सेविकाताई मदतनीस ताईंनो, प्रोत्साहन भत्ता न येण्याचं मुख्य कारण आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे, व्हिडिओ पूर्णपणे पहा. तर बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय यांच्याकडून ही माहिती आपल्या समोर आलेली आहे. भरपूर अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंचा हाच प्रश्न होता की आम्हाला प्रोत्साहन भत्ता भेटलेला नाही, कितीही कामे करून आम्हाला प्रोत्साहन भत्ता भेटलेला नाही. तर त्या ताईंसाठी तर हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रोत्साहन भत्ता का भेटलेला नाही याची सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार. बघा, दिनांक बघा 30 जानेवारी 2026 रोजी निघालेले हे परिपत्रक आहे. आयुक्तालयाकडून आलेले हे परिपत्रक आहे. हे परिपत्रक जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बाल विकास जिल्हा परिषद सर्व, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी सर्व या सर्वांना पाठवण्यात आलेलं आहे. तुम्हाला जर हे परिपत्रक पाहिजे असेल तर सुपरवायझर मॅडम कडून मागून घ्या. विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, समुदाय आधारित कार्यक्रम ज्याला आपण CBE म्हणतो आणि VHSND ज्याला आपण लसीकरण म्हणतो, या कार्यक्रमाचे अंगणवाडी स्तरावर आयोजन कमी होत असल्याबाबतचं पत्र आयुक्तालयाकडून आपल्या ऑफिसला आलेलं आहे. म्हणजे एकंदरीत या विषयाचा काय माहिती आहे आपण जाणून घेऊया आणि परत आपण या विषयावर बोलूया. बघा काय म्हटलेलं आहे, उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की माननीय सचिव महिला व बाल विकास विभाग यांनी दिनांक 27/1/2026 रोजी घेतलेल्या आढावा बैठकीत बहुतांश जिल्हा व प्रकल्प कार्यालयामध्ये माहे जानेवारी 2026 या महिन्यामध्ये समुदाय आधारित कार्यक्रम ज्याला आपण CBE म्हणतो आणि VHSND ज्याला आपण लसीकरण भरायचं म्हणतो, या कार्यक्रमाचे अंगणवाडी स्तरावर कमी संख्येने आयोजन केल्याचे निदर्शनास आलेले आहे. ही खेदजनक बाब आहे. पोषण अभियान कार्यक्रमाअंतर्गत प्रत्येक अंगणवाडी केंद्रामध्ये दरमहा 2 CBE कार्यक्रमाचे आयोजन करणे अनिवार्य आहे. या कार्यक्रम आयोजन करिता आयुक्तालय स्तरावरून प्रति कार्यक्रम 250 रुपये प्रमाणे मासिक 2 कार्यक्रमाकरिता 500 रुपये इतका निधी उपलब्ध करून देण्यात येतो. तसेच प्रत्येक अंगणवाडी केंद्रामध्ये दरमहा एक VHSND कार्यक्रम आयोजन करणे आवश्यक आहे. यानुसार येथून पुढे प्रत्येक अंगणवाडी केंद्रामध्ये दरमहा CBE चे 2 कार्यक्रम व VHSND चा एक कार्यक्रम घेण्याची दक्षता घेण्यात यावी व त्यानुसार आपल्या स्तरावरून आपल्या अधीनस्थ सर्व यंत्रणा यांना सूचना द्याव्यात आणि प्रत्यक्ष आपण स्वतः पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर या विषयाचे संनियंत्रण करावे. कैलास पगारे, आयुक्त, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांच्याकडून हे आलेलं पत्र आहे. आता महत्त्वाची माहिती म्हणजे की ज्या सेविका ताई म्हणतात की आम्हाला प्रोत्साहन भत्ता आलेला नाही, त्याच सेविकाताईंसाठी महत्त्वाची माहिती सांगणार आहे.
आपण THR भरतो. THR ज्या पद्धतीने आपण 1 ते 6 तारखेच्या आत भरतो, वजन उंची भरतो, त्याचप्रमाणे VHSND देखील सुद्धा भरणे गरजेचे आहे. VHSNDचा एक मार्क आपल्याला आहे, ज्या मार्कमुळे अंगणवाडी सेविकेंना 200 रुपये आणि मदतनीसांना 100 रुपये भेटतात. CBE कार्यक्रम तर अत्यंत महत्त्वाचा आहे. जर तुम्ही पोषण ट्रॅकरमध्ये CBE कार्यक्रम भरला नाही तर CBE कार्यक्रमचे 500 रुपये हे सेविकेंना भेटणार नाहीत. तसेच CBE कार्यक्रम घेण्याबाबत सुद्धा एक मार्क आहे आपल्या पोषण प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये, तो देखील मार्क जाणार. तिथे देखील सेविकांचं 200 रुपये आणि मदतनीसांचं 100 रुपयांचं नुकसान होणार. तर आता ही माहिती, हा आढावा त्यांनी कधीही घेत असते, त्यामुळे ही माहिती आपण भरताना एक दक्षता घ्यायची आहे. आपल्या सुपरवायझर मॅडमनी जी आपल्याला तारीख दिलेली आहे CBE कार्यक्रम भरण्याची, त्याच तारखेनुसार आपण हा कार्यक्रम भरायचा आहे. जर ती आपली तारीख चुकली तर नक्कीच आपल्या अशा पद्धतीने जर आढावा काढण्यात आला तर नक्कीच इथं आपल्या प्रोत्साहन भत्त्याचे आपले मार्क कट होणार आहेत. तसेच बघा, VHSND सुद्धा प्रत्येक 1 ते 10 तारखेच्या आत VHSND सुद्धा आपल्या पोषण ट्रॅकरमध्ये भरून घ्यायचे असते, त्याला देखील आपले मार्क आहेत. ही गोष्ट आयुक्तालयाकडून आपल्याला येणे ही खूप खेदजनक आहे, कारण की या CBE कार्यक्रम आणि VHSND कार्यक्रमावर आपल्याला प्रोत्साहन भत्ता आहे आणि अगदी किती 5 मिनिटात हे का माहिती भरून होते. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की CBE कार्यक्रम पोषण ट्रॅकरमध्ये कशा पद्धतीने भरायचा, VHSND कशा पद्धतीने भरायची, ही सर्व डिटेल्समध्ये मी माहिती सांगितलेली आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि ती माहिती संपूर्णपणे जाणून घ्या. हा व्हिडिओ आणि ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. त्यांना सेविका ताईंचं इथं भरपूर नुकसान होणार आहे. एक तर त्यांचे CBE कार्यक्रमाचे 500 रुपये जाणार, तसेच त्यांना प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये CBE 200 आणि VHSND 200 म्हणजे एकूण 900 रुपयांचं नुकसान इथं एका सेविकेचं आणि मदतनीसांचं देखील त्याच्या निम्म नुकसान होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आणि ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. ऑफलाईन जर तुम्ही अंगणवाडीमध्ये फक्त CBE कार्यक्रम कितीही खर्च करून आयोजन केला तरी तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. तुम्हाला पोषण ट्रॅकरमध्ये त्याची नोंद करावीच लागणार, तीही वेळेनुसार. जर तुम्ही वेळेनुसार नोंद केली तरच तुम्हाला त्याचा भत्ता हा भेटणार आहे. नाहीतर तुम्ही म्हणसाल की इकडं माझे 250च्या बदले 300 रुपये गेले, 400 रुपये गेले, पण मला CBE कार्यक्रमाचे पैसे आलेच नाहीत. त्यांना तुमचे हे पैसे चुकू नयेत म्हणून मी ही महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. जास्तीत जास्त सेविका मदतनीस ताईंना हा व्हिडिओ शेअर करा, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे अंगणवाडीचे पोषण ट्रॅकरचे नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.